नमस्कार. पंढरपूरची वारी म्हटलं की जिव्हाळ्याचा विषय. या वारीत कोण गरीब कोण श्रीमंत असं काहीच नसून ना कोणता धर्म ना कोणती जात पाहिली जाते. इथे फक्त असतो तो विठुरायाचा भक्त. प्रत्येकजण टाळ मृदुंगाच्या नादात भजनात दंग होऊन विठ्ठल नामाचा गजर करत असतो. या भजनात प्रत्येक व्यक्ती एवढा तल्लीन होऊन जातो की त्याला दुसऱ्या कशाचीच आठवण येत नाही. अशा या भक्तिमय वातावरणात रमून जायला कोणाला नाही आवडणार? यामध्ये खाकी वर्दीतील पोलीससुद्धा मागे नाहीत. कायदा व सुव्यवस्था राखण्याचं अतिशय महत्त्वाचं काम हे पोलीस करत असतात. पोलिसांमुळेच आपण सुरक्षित असं जीवन जगतो आहे. त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. दिवाळी, दसरा, गणेशोत्सव किंवा अजून कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कायदा व सुव्यवस्था पोलीस राखतात. सध्या चालू असलेल्या आषाढी वारीत सुद्धा लाखो वारकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात करण्यात आले आहेत. सध्या वारीतील एक व्हिडिओ व्हायरल होत असून या व्हिडिओमध्ये एक महिला पोलीस कर्मचारी वारकऱ्यांच्यासाठी चपात्या बनवताना दिसत आहे. सोबतच इतरही महिला स्वयंपाक करताना दिसत आहेत. विशेष बाब म्हणजे अगदी मनसोक्तपणे चपात्या लाटताना ही महिला पोलीस कर्मचारी दिसते आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून याला चांगल्या आईबापाचे लेकरू हाय ते असं कॅप्शनसुद्धा देण्यात आलं आहे.